लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसं देशातलं राजकीय वातावरण तापतंय. अशातच बारामती लोकसभा मतदारसंघ हा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. अर्थात याचं कारणही तितकंच खास आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळेंच्या विरोधात उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar मैदानात उतरणार असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे आता या फक्त चर्चाच होत नाहीये, तर प्रत्यक्षात sunetra pawar या आता कामाला देखील लागल्या आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात चुरशीची लढत होणार, महायुतीचा उमेदवार ठरला. sunetra pawar महायुतीचा संभाव्य उमेदवार. sunetra pawar विरुद्ध सुप्रिया सुळे असा रंगणार सामना. सुनेत्रा पवारांचे दौरे वाढले. दौंडमध्ये सकाळपासून घेतल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी. काही दिवसांपूर्वी sunetra pawar यांनी काटेवाडीत नागरिकांशी संवाद साधत असताना स्वतःची उमेदवारी घोषित सुद्धा केली. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघासाठी sunetra pawar यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर sunetra pawar यांच्या कामाचा आढावा घेणारा आणि प्रचार करणारा रथ बारामती आणि इतर गावांमध्ये फिरतानाही दिसतोय. त्यामुळे नणंद भावजाईमध्ये हा सामना रंगणार असल्याचंही चित्र स्पष्ट आहे. sunetra pawar यांचं बारामती मतदारसंघातील दौरे वाढलेत. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच sunetra pawar यांनी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घ्यायलाही सुरुवात केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात असलेल्या दौंड विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी sunetra pawar घेत आहेत. आजही सकाळपासूनच sunetra pawar यांनी आपल्या दौऱ्याला सुरुवात केली आहे. महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडनं फेटा बांधून त्यांचं स्वागत करण्यात आलं. sunetra pawar विरुद्ध सुप्रिया सुळे ही लढत आता चुरशीची होणार यात काही शंका नाहीये. महाविकास आघाडी आणि महायुतीनं अत्यंत प्रतिष्ठेच्या केलेल्या या लढतीत कोण बाजी मारणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सुप्रिया सुळे विरुद्ध sunetra pawar अशी लढत झाली तर कोण जिंकेल, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.